तर आलोय आपण सिटी पॉईंटच्या पुढं आणि इथून मग आपल्याला जायचं आहे कात्रज मार्गे. हा आपला टोल नाका पण लागणार आहे. हा दिसतं का नाही? ब्लॉगर परत एकदा. हो, कात्रज चौकातलं ब्रिज कधी संपायचं काम काय माहिती त्याचं. मित्रांनो, आता आपण इथे जरा नाश्ता करून घेऊ. भूक लागली, सकाळपासून काही खाल्लं नाहीये. आणि तिकडं जिथं कंपनीमध्ये जाणार आहे तिथं पण काही भेटणार नाही आपल्याला खायला. तर आता इथं जरा नाश्ता करून घेऊ, नाही दिवसभर उपाशी राहावं लागेल. हा, चला, भात खाऊन झालं आपलं, दालचा भात. चहा पिवा निघू लगेच. माझ्या संध्याकाळी परत उशीर होईल. शिवा बापरे, पहिले तर पाकिट काढून ठेवतो. चला चला जाऊया. मग घाटाचा सीन भारी दिसल आता, पावसाळ्यात मस्त दिसतं. इथं माकडं दिसतील, माकडं आहे काय तर बघू आपण. आणि इथं माकडं असतात. हा आहे आहे, एक दिसला का माकड? तर मित्रांनो, आपला सातारा रोड हायवे लागलेला आहे, बघू शकता. हॅशटॅग ब्लॉगर. टोल नाका आलेला आहे, आता टोल फाडायचा, निघायचं इथनं. तर मित्रांनो, आपण पोचलोय कंपनीच्या इथं. दाखवतो आता. इथे गाड्यांचा आवाज येतो इकडे. आता इथं पोचलोय. आता एक कंपनीची गाडी येणार, त्याच्या मागं मागं आपल्याला जावं लागेल, त्याशिवाय जाता येणार नाही. कारण ते गावकऱ्या लोकांनी सांगितलंय की कंपनीच्या गाडीशिवाय गाड्या पाठवायच्या नाही. ते ही कंपनी आहे आतमध्ये. आणि ह्यो आहे सिंगल रस्ता. हे बघा, ह्यो सिंगल रस्ता आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे कंपनीमध्ये. वॉचमन माणसे जेवत बसलेले आहेत.
आणि एक आधी एक गाडी येऊन थांबली, त्याच्या मागं आपली गाडी, अजून एक गाडी येऊन थांबली. चला गाडी भरल्यानंतर बघू आपण. निघालोय गाईज आपण कच्च्या रस्त्यातनं, सिंगल रोड आहे. आईला इथं गाडी भरायला आलोय. आता ही कंपनी नाही म्हणतात, ही कंपनीत नाही आहे, खालच्या कंपनीत आहे. बघूया आता खालच्या कंपनीत आहे का काय. तर इथं एंट्री, तर इथं बघावं लागेल आणि मग खाली जावं लागेल आता परत. चला बघू. एंट्री करावं लागेल जाऊन तिथं. बघू आपण तिथं. हे बघा, हा असा गेट पास आहे. आता गेट पास भेटला आपल्याला. आता गाडी घेऊन जायचं काट्यावर, काटा करायचा एमटी आणि तिथून मग गाडी भरायची. आता दिसतंय का व्हिडिओचा ब्राईटनेस वाढवला, मला अशी कमी झालं का काय माहिती. अरे परत कमी झाला. माहितलं का, असला सीन आहे. चला आता फाळका खोलतं, लय कुठाण्याचे काम आहे मित्रांनो. शे हो डोंगर, समोरचा डोंगर बघा आईला. तर इथं आपली गाडी भरायला आपण लावलो गाडी डॉकला लावल्यानंतर थोडा वेळ वाट बघितली. त्यानंतर आपली गाडी लागली भरायला आणि भरून वगैरे घेतला. मग सगळं किती बॅगा टाकल्यात, 35 बॅगा काहीतरी होत्या आणि टोटल 54 बॅगा होत्या. त्यानंतर गाडी काढली, निघालो. हे बघा कसा सीन, एक नंबर सीन दिसतोय. थोडा वेळ पेपरसाठी वाट बघायला लागले, पेपर वगैरे घेतलं. त्यानंतर मग तिथं परत थांबावं लागतं, कारण का ते दुसरी कंपनीची गाडी येईन त्याच्या मागामागं जायचं, त्याशिवाय ते सोडत नाहीत. तर तुम्ही सीन बघून घ्या.
तर मित्रांनो फायनली निघालोय आपण
चला भेटूया.
गाडी घेऊन. गाडी बिडी भरली आपली. चला आता डायरेक्ट स्टेशनला भेटतो तुम्हाला, गाडी खाली करणार.
अरे भाऊ, आता तुझा व्हिडिओ बनवतो मी.
नाही बाबा, माझा नको नाही.
<laughs> अरे भाऊ, तुला टाकणार आता फेसबुकवर. काय
हे माझं नको.
गाडी खाली करता तिचा व्हिडिओ रे. चला आता गाडी खाली झाली, गाडी लावायची आणि जायचं आता आपल्या रिक्षावर. चला बाय. अरे चला बाय.